कोरेगाव शहरातील महत्त्वपूर्ण रस्ता असलेल्या जुना मोटार स्टँड ते DP Bhosale college दरम्यान रस्त्यावर पडलेले खड्डे सार्वजनिक बांधकाम विभागाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत न मुजवल्याने महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भर पावसात जुन्या तहसीलदार कार्यालयासमोर खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून आंदोलन केलंय. यावेळी बांधकाम खात्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय.
कुंभकर्ण झोपलेल्या प्रशासनाचा, कुंभकर्ण होऊन झोपलेल्या प्रशासनाचा, PWDचा.
विभागाच्या अधिकाऱ्यांचा, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचा, डोळेझाक करणाऱ्या प्रशासनाचा.
माजी जलसंपदा मंत्री माननीय शशिकांत शिंदे यांच्या फंडातून या रस्त्याच्या कामासाठी जवळजवळ 4 ते 4.5 कोटी रुपये आले. त्या 4.5 कोटीमध्ये गटर व पेवर दोन्ही बाजूचे गटर पेवरचं काम करण्याची सुरुवात झाली. त्यानंतर जवळजवळ 3.5 कोटी रुपये या रस्त्यावर पडले. ज्या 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 पैशाच्या अनुषंगानं या रस्त्याचं डांबरीकरण झालं. 2 वर्षापूर्वी हे डांबरीकरण झालेलं असताना सुद्धा आज ह्या रस्त्याकडे अक्षरशः पाहत नाही. त्याचं कारण एकच आहे की ह्या रस्त्याचं काम चालू असताना कॉन्ट्रॅक्टर करल तो धंदा, कॉन्ट्रॅक्टर ठरवेल ती हद्द, कॉन्ट्रॅक्टर टाकेल तो माल, कॉन्ट्रॅक्टर देईल तो दर्जा, हा प्रकार ह्या रस्त्याच्या बाबतीत या नाही गावातल्या कुठल्याच रस्त्याच्या कुठल्याही रस्त्याच्या बाबतीत हाच प्रकार होत आहे. प्रशासकीय अधिकारी एकही या कामाला महिना महिना सुद्धा भेट देत नाही. मग एका महिन्यातून एक सुद्धा संबंधित प्रशासकीय अधिकारी भेट देत नाही. त्यामुळे या रस्त्याची अवस्था अशी आहे. कॉन्ट्रॅक्टर एखाद्यानं समजा अडवलं त्या रस्त्याचं काम करत असताना किंवा गटराचं काम करत असताना, तर कॉन्ट्रॅक्टर जो जो संबंधित व्यक्ती म्हणेल तिथून पुढे त्या रस्त्याची हद्द चालू करतोय. इतकी वाईट अवस्था आहे. परंतु BNC किंवा तत्सम विभागातील अधिकारी येऊन त्या रस्त्याचं मोजमाप.
आज जे आंदोलन झालेलं आहे या आंदोलनाला कोरेगाव तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पाठिंबा देत आहे. जर सांगायला गेलं तर आज टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, कोणतंही वाहन असेल, सरकार 15 वर्ष रोड टॅक्स अगोदर घेत आहे आणि रक्कम 15 वर्षाच्या अगोदर वसूल करत आहे, परंतु त्या दर्जेचं रस्ते मिळत नाही. पहिला हा भ्रष्टाचार बाहेर काढला पाहिजे. आज ही अवस्था का? टॅक्स देणारा हा देत आहे, परंतु रस्त्याची पाहणी केली तर फार वाईट आहे. म्हणजे ह्यामध्ये वाहनाचंही नुकसान आहे आणि शरीराचंही नुकसान आहे. तरी ह्या प्रशासनानं जागं व्हावं एवढीच विनंती आहे आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टदारवरती कडक कारवाई करावी अशी संघटनेच्या वतीनं आम्ही मागणी करतो.
आज या ठिकाणी शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी सातारा कोरेगाव रहिमतपूर रोडवर एक जनआंदोलन या ठिकाणी उभा करण्यात आलं. रहिमतपूर कोरेगाव रस्ता आज कोरेगावातील एक महत्त्वाचा रस्ता म्हणून ओळखला जातो. या रस्त्यावर सर्व प्रशासकीय कार्यालय, त्याचप्रमाणे महाविद्यालय, शाळा असे रहदारीचा मार्ग म्हणून हा मार्ग वापरला जातो. या रस्त्याने अनेक विद्यार्थी, वयोवृद्ध लोक मोठ्या संख्येने दळणवळणाचं या ठिकाणी साधन जात असतात. हे जात असताना त्या जर रस्त्याची जर दुरावस्था बघितली तर फार बिकट झालेली आहे. गेले अनेक दिवस त्या रस्त्यानं जाताना अक्षरशः जीव मुठीत घेऊन नागरिकांना चालावं लागत आहे. त्या रस्त्याला जवळपास 11 कोटी रुपयाचा निधी या गेल्या 2 वर्षामध्ये या ठिकाणी पडला व त्याची बिलं संबंधित कॉन्ट्रॅक्टरला अदा करण्यात आली. पण या रस्त्याची झालेली दुरावस्था याच्याकडं PWD असेल किंवा प्रशासन असेल, संबंधित कोणतीही एजन्सी येऊन कोणतीही या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई किंवा त्याला विचारपूस या ठिकाणी झालेली नाही. या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधीसुद्धा या झालेल्या कामाकडं दुर्लक्ष करून दुर्लक्षच मोठ्या प्रमाणात करत आहेत व नागरिकांचे काय हाल होतात यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं. त्याचप्रमाणे गेल्या आठवड्यात ज्या पद्धतीनं पाऊस झाला, पावसामुळे ज्या ज्या पद्धतीने कामं झाली, ज्या विकास कामं झाली, त्याचा काय परिणाम कोरेगावच्या जनतेला भोगावा लागला आहे ते आज संपूर्ण कोरेगावच्या जनतेनं बघितलं आहे. तर आमचं प्रशासनाला असेल नाहीतर लोकप्रतिनिधींना सांगणं असेल की संबंधित रस्त्यावर त्याचा परत काम झालं पाहिजे. त्याच पद्धतीने ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम केलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला PWD असेल किंवा शासन असेल त्यांनी त्यांच्यावर कारवाई करून त्याला काळ्या यादीत टाकण्यात यावं व त्याला दिले गेलेले पैसे सगळे व्याजासहित वसूल करण्यात यावे. अन्यथा महाविकास आघाडीच्या वतीनं याही पेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.